साम्राज्य सामान्यांचा शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सीबीआय मार्फत चौकशी करून संबंधित दोषी पोलीस आणि अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्वरित नोकरीतून बडतर्फ करावे अशी मागणी मी वडार महाराष्ट्राच्या वतीने उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदनाद्वारे देण्यात आली परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय राज्यघटनेची उद्देशिका भित्तशिल्पीची एका माथे फिरूने विटंबना केली या घटनेचा बडार समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला उद्देशिकेच्या विटंबनानंतर परभणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी पोलिसांनी अनेक आंदोलकांना बेदम मारहाण करून आंदोलन करताना विधी शिक्षण घेत असलेल्या वडार समाजातील विद्यार्थी सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांनी पोलीस कोठडीत मृत्यू झाला आहे ही घटना गंभीर असून संतापजनक असून वडार समाजामध्ये चीड निर्माण करणारी आहे सूर्यवंशी यांची हत्या सरकारनेच केली असून या प्रकरणी सीबीआय मार्फत कसून आणि निष्पक्षपातीपणे चौकशी करून मारहाण करणारे संबंधित दोषी आणि पोलीस अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी मी वडार महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी शिंदे यांनी केली त्याचबरोबर माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल यांनी सरकारचा निषेध करून झालेल्या प्रकरणात योग्य ती चौकशी करून सूर्यवंशी आणि कुटुंबियांना योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी केली यावेळी मी वडार महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शंकर चौगुले रवी शिंदे महिला शहराध्यक्ष ज्योती चौगुले दत्ता विटकर सिद्धार्थ मंजेली प्रतिमा मुदगल रेणुका निंबाळकर देवीदास लिंबोळी संजय चौगुले अंजली विटकर विष्णू चौगुले काशीनाथ आनंद यांच्यासह वडार समाजाचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते काय अपेक्षा या पोलिसांकडून जिथे पोलिस ही नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी अस्तित्वात आहे आणि आज जर पोलिसांकडूनच असं नागरिकांकडे जर अमानुष त्यांचा बळी घेतला जात असेल तर सर्वसाधारण जनतेने कोणावर आशा ठेवावी की आम्हाला कुठून न्याय मिळेल त्यासाठी आम्ही सर्वप्रथम जे पूर्वीपासून वाडार समाजावर जे अत्याचार होत होत आहे आता आम्ही सहन करणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यांच्याकडे आम्ही एवढीच मागणी करतो की या परभणी या घटनेमध्ये सूर्यवंशी या युवकास योग्य तो न्याय मिळवून द्यावा आणि त्याच्या कुटुंबास न्याय मिळवून द्यावा एवढीच आम्ही मागणी करतो हा एक लॉ कॉलेजचा स्टुडंट होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विठंबना झाल्यामुळं तो ठिय्या आंदोलन करण्यासाठी तिथे बसले असता पोलिसांनी त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले की दगडफेकीमध्ये तो प्रमुख आरोपी आहे म्हणून त्याला अटक करून त्याला न्यायालयीन कोठडी दिली पीशियार पी पीशियारमधून त्याला न्यायालयीन कोठडी दिली ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी दिली असता न्यायालयीन कोठडीमध्ये पोलिसांच्या मारहाणीत त्याचा तिथं मृत्यू झाला मी वडार महाराष्ट्र या संघटनेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर जर कारवाई केली नाही तमा महाराष्ट्रातील वडार समाज हा सन्मान्य चौगले साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये हा आक्रोश मोर्चा मंत्रालयावर नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि वडार समाजाच्या प्रत्येक वेळेस या युवकांना महिलांवर टार्गेट करण्यासाठी ही काय पोलिसांच्या बापाची प्रॉपर्टी या पोलीस अधिकाऱ्यांनी समजून नये पोलिस अधिकाऱ्यांना एकच सूचित करू इच्छितो जर गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष घातलं नाही तर आमची मोर्चा कुठल्या कलेक्टर ऑफिस कुठलं आय जी कार्यालय कुठल्या एस पी ऑफिस कार्यालयावर नसणार आहे आमचा डायरेक्ट आता आक्रोश मोर्चा हा भवनावर असणार आहे याची दखल गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी एवढी विनंती करतो